मराठी भाषा आणि मराठी माणसाच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या शिवसेना आणि मनसेच्या प्रमुखांनी म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांनी वरळी येथील डोम येथे एकत्र येऊन जल्लोषात विजयी मेळावा साजरा केला. यावेळी त्यांच्या समर्थकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली, ती काय ते पाहूयात.
वाशिम मनसे शहराध्यक्ष. आज जे सन्माननीय बाळासाहेबांचे स्वप्न आहेत ते कुठेतरी साकार होताना आपण दिसत आहे आणि इथून पुढे महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकीत निश्चितच हा परिणाम ठाकरे ब्रँडचा दिसणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. रवी वानखेडे, वाशिम शहराध्यक्ष.
मी ॲक्च्युअली आलो, रायगडहून आलेलो आहे, तालुका रोहा. तर हे पहा, हे मराठी माणसासाठी एकदम आश्चर्यपूर्ण खूप चांगलं साठी आहे आणि मराठी माणूस हा एकजूट येणं जरुरी आहे, बरोबर? ठाकरे ब्रँड. आणि मला खरोखर मला लय आनंद वाटला हे लोक, आपले मराठी लोक पाहून. आणि अं, मरा- मराठी माणसासाठी आपले जरुरी आहे आणि महा आणि महाराष्ट्रासाठी लय म्हणजे लय जरुरी आहे.
शिवसेनेचा जिल्हा उपाध्यक्ष. आज जे महाराष्ट्राचे जे स्वप्न होतं ते कुठेतरी साकार होताना आज दिसते. उद्धव साहेब, राजसाहेब दोघं एका ठिकाणी आज येऊन महाराष्ट्रामध्ये खरोखर मराठी माणूस हा जागा केलेला आहे आणि जे बीजेपीनं हा घोषित आणीबाणी लावलेली आहे, हिला कुठेतरी आळा बसण्याचं काम या येणाऱ्या दिवसात स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या का कोणती निवडणूक असू द्या, याच्यात ठाकरे ब्रँड चालणार. ठाकरे म्हणजे ठाकरे.